डोंबिवलीमधले गणेशभक्त संकटामध्ये सापडलेत, कारण गणेशभक्तांनी ज्या मूर्तिकाराकडे पैसे देऊन मूर्ती बुक केलेल्या होत्या तो मूर्तिकारच पळून गेलाय. अवघे काही तास बाप्पाच्या प्रतिष्ठापनेला उरलेले असताना असं विघ्न ओढवल्यामुळे डोंबिवलीकर सध्या चिंतेमध्ये पडलेले आहेत. डोंबिवली पश्चिममध्ये आनंदी कला केंद्र म्हणून कार्यशाळा आहे. त्या कार्यशाळेमध्ये शेकडो डोंबिवलीकरांनी 2 ते 3 महिन्यांपूर्वी पैसे देऊन मूर्ती बुक केलेल्या होत्या. गेले काही दिवस हे सर्व नागरिक त्या मूर्तिकाराला फोन करतायत, पण फोन बंद येतोय. त्या कार्यशाळेमध्ये आल्यानंतर तिथे कुणीही नाहीये. काही मूर्ती तयार आहेत तर काहींचं रंगकाम किंवा इतर कामं सुद्धा बाकी आहेत. त्यामुळे आता करायचं काय असा संताप डोंबिवलीकरांनी व्यक्त केलेला आहे.
5,500ची मूर्ती बोलला, आम्ही पूर्ण 3,500 रुपये दिले त्याला. त्याला एक महिन्यापासून सांगतोय आम्ही. गेल्या महिन्यात 14 तारखेला आम्ही बोललो की त्याला की आम्हाला मूर्ती 27 तारीख बोलला आधी, नंतर बोलला की तुम्ही 15 तारखेला या. आता आम्ही 4 दिवसापासून रोज फेऱ्या मारतो, तरी तो बोलतो होईल होईल होईल, काय होत नाही त्याची मूर्ती.
काय तुम्ही पैसे वगैरे सगळे पेड केले?
पैसे सगळे सगळे दिलेत, पैसे सगळे पेड केलेत पैसे. फोन तर स्विच ऑफ आहे, दोघांचे फोन स्विच ऑफ आहेत.
काय आता काय लोक काय?
भाई, इथे काहीच माहित नव्हतं कुठे काय. इथे सकाळी फोन आला तर फक्त बघायला आलो तर फक्त कोणच नाही गेटवर, सर्व पळून गेले, फोन पण नाही कोणाची, काय लागत पण नाही. आणि आपली जी आमची मूर्ती होती ते कोण म्हणजे इथे घेऊन सगळे निघून गेले.
सर्व पळून गेले.
ओपनच आहे बघा ना, तुमच्या समोरच आहे, ओपनच आहे.
तुमची पण मूर्ती आहे का? ॲडव्हान्स वगैरे सगळे दिलेले आहे तुम्ही?
ॲडव्हान्स 2000 रुपये दिले.
तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी आतिश भोईर. आतिश, पैसे घेतले, गणेश मूर्ती बुक केल्या, मात्र आता मूर्तिकार गायब झालेला आहे आणि त्यामुळे गणेश भक्तांची डोंबिवलीमधल्या पूर्णपणे त्यांना त्रासदायक या परिस्थितीला तोंड द्यावं लागतंय. त्यांनी पोलिसांकडे या संदर्भातली तक्रार केलेली आहे का, किंवा या संदर्भात आता पुढे काय नेमकी कारवाई होणार आहे?
नक्कीच डोंबिवलीतील आनंदी जो कला केंद्र आहे तिथे जे डोंबिवलीकर आहेत त्यांनी कमीत कमी 4 महिन्यापासून मूर्त्या ज्या आहेत ते बुक केलेले आहे. अवघे काही तास राहिलेले आहेत गणरायाला आजच्या आगमनाला. काही जी लोक जे आहेत ते एक दिवस अगोदरच गणरायाचे मूर्ती घेण्यासाठी आलेले आहेत कला केंद्रामध्ये. मात्र जो मूर्तिकार जो आहे तो गायब झालेला आहे. त्यामुळे नागरिकांना त्याचबरोबर डोंबिवलीकरांना जे ज्या ठिकाणी मूर्ती घेण्यासाठी गेले त्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. काही जे गणेश भक्त जे आहेत ते आता पोलीस स्टेशनला धाव घेणार आहेत, कारण की जो मूर्तिकार जो आहे तो त्याचा फोन बंद आहे. 4 दिवसापासून जो आहे तो जे डोंबिवलीतले जे लोक होती ते जात होती, आज करतोय उद्या करतोय असं बरेचसे जे मूर्तिकार ज्यांनी बुकिंग केलेली त्यांना अजूनपर्यंत दिलेली नाही आहे. त्याचा कामाचा लोड जो आहे तो मोठ्या प्रमाणात आलेला आहे असं सांगण्यात येत होता. मात्र उद्यावरती गणपती आहे, मात्र गणपतीच्या मूर्त्या दिलेल्या नाहीत आणि त्यांनी फोन देखील बंद केले.
अगदी
त्यामुळे पोलीस स्टेशनला काही जे बुकिंग करणारे जे लोक आहेत, गणेश भक्त आहेत, ते आता पोलीस स्टेशनला निघालेले आहेत.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24.